गुड मॉर्निंग गाईज. तर आताच आंघोळ झाले. स्किनवर जाऊ नका, अजून मी तोंडाला काही लावलं नाही. तर आज संडे आमचा जरा स्पेशल आहे म्हणून ब्लॉग बनवतोय. तर पुढे बघत जा तुम्ही काय काय स्पेशल आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी गॅलरीमध्ये निघालो ना, मस्त आमच्या गॅलरीत विटॅमिन डी येतो, तो आम्हाला भेटतोच. तो सकाळी सकाळी घ्यायलाच लागतं. चहा घ्यायच्या आधी गॅलरीत यायचा, जरासा आपल्या सूर्यदेवतांचे नमस्कार करून घ्यायचे. मंडे आहे ना, मला मंडेला उपवास असतो एक टाईम, म्हणून आज चहामध्येच सगळा भागवायला लागेल. जेवण वगैरे बनवून झालं. आज मला उपवास होता पण त्यांच्यासाठी बनवायचा होता. मग मी माझे ब्लाऊज वर्क करायचा होता माझा, म्हणजे लटकन बसवायचं होतं, म्हणून काय काय लागेल तो सामान शोधत होते. मला मला वाटला मला ज्याचं म्हणजे ज्या क्रिस्टलचं लटकन बसवायचे ते मणी नसतील माझ्याकडं, बट होते, पण सगळं विस्कटलेलं. शिफ्टिंग केली ना, सगळं सामान इकडचं तिकडं झालेलं आमचं. एक वाजत आलेलं, त्यांची वाट बघतोय ते कधी येतील. म्हणजे ते एक वाजता जेवायला येतात ना कंपनीतून, म्हणून त्यांची वाट बघतोय. अजून माणूस येत नाही आमचा, येतील.
पिक्चर बघायला छावा.
अजून मला काय घेणार पनवेलवरून?
तुला काय पाहिजे बोल ना, ते घेईन ना मी.
मिनी साडी वगैरे.
हा, तुझी साडी पण आणायची आहे ना पनवेलची?
हम्म. ती मला पाहिजे होळीला.
चालेल, मग अजून डन.
डन.
चल.
माझ्या टॉपची लिंक पाहिजे असेल तर लिंक नाही भेटणार, कारण मी ऑनलाईन नाही मागवला.
भेटेल. चल आपण.
चलो आम्ही बंद होती, लाईट गेलती म्हणून ना. मस्त दिसतं टॉप.
हा, भारी दिसतो.
आलो आम्ही. कुठे आलो?
पार्किंग मध्ये आता लिफ्टची वाट बघतो.
आम्हाला सिलेक्टिव्ह मॉल नव्हतं, म्हणजे कोणता पण थिएटर सिलेक्ट करता आले असता, पण जवळ ओरियन होता ना, म्हणून आम्ही ओरियन आलो. केस खराब झाली.
बाय.
बाय, अभी मूवी को मिलते. चाललो आम्ही आता मूवीसाठी. Q R code scan scan screen five मध्ये आम्ही मूवी बघणार आहोत. स्क्रीन फाय हा.
हो.
हॅलो. दहा मिनिटं लवकर झेंडा लावले इथे, कारण का आम्हाला मूवीचा जरासा पण पार्ट घालवायचा नाही. लोक बोलताना चांगले मूवी आहे, आम्ही पण सांगतो कोणीच नाही. ओ मूवी कशी होती?
मूवी एक नंबर होती, सगळ्यांनी बघा.
बस.
येता येता मला झळा लेट. ते थांबल्यात बिर्याणी घ्यायला म्हणून मी बसले. आता त्या जेवायला बनवायला पण मला कंटाळा चालेल असं. आम्ही आता गाईज जस्ट घरी पोचलो. घरी पोचल्या पोचल्या आमचा माणूस जेवायला बसले. मला मी भात घातले, ते नॉनव्हेज खातात, मला भात.
उपवासा तुला उपवासा धरायला कोण सांगतं? खाणं माझ्यासारखं घे, गाव पण खायचं तो संकष्टी उपवास धरायला.
अ रिअली?
हम्म. हा, हे बघ, खाल्ला पण आहे.
Okay okay.
तर मी जातोय रूममध्ये आपल्या फ्लॅटवर आणि माझ्या बापाला सरप्राईज देतो. बघा पियू, हे बघ तुझ्यासाठी मी काय आणलंय.
काय?
हे बघ, तुला आवडले ना ती साडी आणली मी. तू नको बोलली होतीस ना.
बर्थडे गिफ्ट का होली गिफ्ट? मला दोन पाहिजे.
Birthday gift.
आणि होलीला गिफ्ट?
होलीला गिफ्ट हा नाही मी.
Thank you. मंडला बरी आहे. बंद करा. तर चला गाईज, आजची व्हिडिओ मी इथंच स्टॉप करतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा सो आणि शेअर पण करा. हा, गुड नाईट.